हॅलो मैत्रिणींनो, आपलं Tulja's Kitchen स्वागत. सध्या हिवाळा चालू आहे, सगळ्यांचं आवडतं पेय म्हणजे चहा. चला तर आपण आयुर्वेदिक पद्धतीने अमृततुल्यचा घरगुती चहा मसाला तयार. मसाल्याचे प्रमाण दोन चमचे बडीशोप, दोन चमचे विलाय विलायची. विलायची शरीरासाठी थंड असते आणि चवीला छान असते. एक चम्मच लवंग, लवंग हे सर्दी सर्दीसाठी खोकल्यासाठी चांगली असते. एक चम्मच मिरी, मिरी ही खोकल्यासाठी व सर्दी पडशासाठी चांगली असते. दालचिनी एक चम्मच, दालचिनी ही शुगर मेंटेन ठेवते व पचनशक्ती सुधारते. मसाला वेलची पाच और एक छोटं जायफळ. चला आता मसाले आपण मंद आचेवर भाजून घेऊ. बडीशोप, लवंग, मिरी, दालचिनी, मसाला वेलची बारीक कुटून घेतलं, एक जायफळ. गॅस गॅस बारीकच ठेवायचा, मंद आचेवर थोडं भाजून घ्यायचं. जसे जसे मसाले आपले भाजतील तसे तसं प्रत्येक मसाल्याचा सुगंध येत राहतो. प्रत्येकाचे गुणधर्मही वेगवेगळे असतात. प्रत्येक प्रत्येक मसाल्याचा वेगवेगळा सुगंध असतो. खूप भाजून घ्यायचे नाही. आणि आपण चहासाठीच नाही मसाला वापरू शकत मैत्रिणींनो. हा तुम्ही ना कडा, सर्दी वगैरे झाली ना खोकल्यासाठी वगैरे आपण कडा जे करून पितो ना तुळस वगैरे टाकून, त्याच्यामध्ये पण एक चिमूटभर आपण टाकून कडा पिऊ शकतो. खोकल्यासाठी म्हणा, सर्दी, कफ त्याच्यासाठी अत्यंत गुणकारी हा कडा आहे. आयुर्वेदिक पद्धतीने बनवतोय आपण. प्रत्येक मसाल्याचा एक वेगळाच सुगंध येतो. भाजून घेण्याचं कारण एकच मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये थोडा ओलसरपणा असतो प्रत्येक वस्तूमध्ये, त्यामुळे थोडा रोस्ट करून घ्यायचा. का तर आपण हा मसाला ना एक ते दीड महिने वापरू शकतो, त्याच्यामुळे तो टिकायला चांगला राहील, व्यवस्थित राहील, खराब होणार नाही. त्याच्यामुळे आपण तो थोडासा खूप नाही मंद आचेवर भाजून घेणार आहे. तर मसाला आहे चांगला भाजला गेला आहे, कारण त्याचा सुगंध खूप छान येतो. तर आपण हा थंड करू एक दोन मिनटं. थंड झाला की मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. मैत्रिणींनो, मसाला थंड झाला आहे, आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. मिक्सरचं भांडं एवढी काळजी घ्यायची की ते कोरडं ठेवायचं, थोडं पण ओलसर नको. का तर आपल्याला मसाला एक ते दीड महिने दोन महिने टिकला पाहिजे आपला मसाला, ही काळजी घ्या.
मसाला बारीक करून घेतला आपण. आता आता एका भरणीत आहे ना, हवाबंद भरणीत भरून ठेवू. चला मैत्रिणींनो, आपण आता अमृततुल्यचा चहा बनवू. एक कप पाणी घेतले, त्यात एक चमचे चहा पावडर टाकले, एक चमचे साखर. चहा आहे ना चांगला, चहा पावडर चांगली उकळून घ्यायची, असं उकळी येऊ द्यायची खदखद. तुम्ही जेवढा चहा उकळा तेवढा चहाला कलर पण छान येतो आणि चव पण छान येते. आता चहाला छान उकळी आलेली आहे, आपण आता त्याच्यात दूध टाकूया. याला पण छान उकळी घेऊन घ्यायची. चहाला छान उकळी आलेली मैत्रिणींनो. आता आपण त्याच्यात अर्धा चम्मच अमृततुल्यचा मसाला बनवलेला टाकू. असं म्हणता चहाचं पात चहा करत असताना त्यासारखं चमच्याने हल ढवळत राहिलं ना की चहाला टेस्ट छान येते. कारण आपण बघतो ना हॉटेलमध्ये, टपरीवर वगैरे प्रत्येक ठिकाणी बघा पळीने चहा हलवला जातो. तर आपणही करून बघू ना. चहाला खूप छान कलर आलाय, तर आपण आहे ना कपात ओतून घेऊया. मैत्रिणींनो, आपला चहा झालाय. आता मी टेस्ट घेऊन सांगते तुम्हाला. अ, एकदम फक्कड चहा झालाय. आता तुम्ही पण ह्या पद्धतीने चहा बनवा आणि मला कमेंटमध्ये कळवा. माझ्या मसाल्याची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा.